लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत एक्केचाळीस लाख चाळीस हजार रुपयांचा लोखंडी पोल व इतर साहित्यांची चोरी, दोन आरोपींकडून सत्तावीस लाख बत्तीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीत एक्केचाळीस लाख चाळीस हजार रुपये वर्णच्या लोखंडी पोल व इतर साहित्य चोरी गेल्याच्या तक्रारी दाखल दोन आरोपींकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेडचे सिनियर इंजिनियर नरेशराव व्यंकटेशराव तोकडा यांनी फुलंब्री पोलीस ठाणे येथे येऊन फिर्याद दिली की आरोपी दिलीप हिम्मतराव म्हस्के वय वर्ष पंचेचाळीस, राहणार कान्होरी, तालुका फुलंब्री व दुसरे आरोपी पवन पोपट काळे वय वर्ष एकवीस, राहणार आडगाव भुमे, तालुका फुलंब्री यांनी लोखंडी पोल व इतर साहित्य किंमत एक्केचाळीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी केल्याची फिर्याद दिली असता सदर गुन्ह्यात फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करून तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहितीवरून दिलीप हिम्मतराव म्हस्के व पवन पोपट काळे या दोघांना सदर गुन्ह्यात अटक करून तपास केला असता त्यांच्याकडून चोरी केलेला एक लाख पंचवीस हजार रुपयांचे डॉक कंडक्टर वायर, शंभर एम एम ॲल्युमिनियम तार, तीन हजार पाचशे किलोग्रॅम पाच लाख एकावन्न हजार सहाशे रुपये किमतीचे इलेक्ट्रिक साहित्य, नऊ लाख रुपये किमतीचे एकूण अठ्ठेचाळीस लोखंडी पॉल, तीन लाख रुपये किमतीचे पिकअप क्रमांक एम एच शून्य चार एफ पी एकसष्ट साठ वाहन, सात लाख रुपये किमतीचा tractor Hydra company M H वीस जी के एक्क्याऐंशी त्रेसष्ट असे एकूण सत्तावीस लाख बत्तीस हजार सहाशे रुपये किमतीचा संपूर्ण मुद्देमाल आरोपीकडून देवगिरी साखर कारखाना समोरील मैदानावरून व पिंपळगाव वळण येथील साईटवरून हस्तगत करण्यात आलाय. वरील आरोपी यांना तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय कोर्टानं एम सी आर केलं असून सदर तपास छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस उपअधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे, पोलीस उपनिरीक्षक S B Waghule, police Devidas Saste, police वाहन चालक राजू तेलगोटे सोनवणे, रमेश मोहिते, ज्ञानेश्वर चाटे, कौतिक चव्हाण, दिनकर पांढरे, जितेंद्र तमखाणे, महिला पोलीस सुवर्णा करताडे यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एस बी वाघुले करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.